शुभ सकाळ. आज व्हिडिओची सुरुवात माझ्या बाबूंपासून. हे बघ किती छान मुलं खेळतात माझी. लई भारी चालला आता त्यांचा चहा पाणी प्यायचा, तेच रेकॉर्ड करून घेतलं. आणि इकडे व्हिडिओ काढते, दिसलं की लगेच उठूनच पळाली माझ्याकडं मस्त.
हाय, नमस्कार, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ ना, शुभरात्री व्हायला लागली. <laughs> उशीर झालाय, 8:30 वाजलेत. लाईव्ह घ्यायचे आपल्याला 9 वाजता. आता 8:30 वाजले, अर्ध्या तासात जेवण वगैरे आटपायचं. इतक्या उशीर पोरांचं जेवण चाललं होतं. हे बघा, बघायचं का माझ्या लाडूचं जेवण कसं चाललंय. हे बघा, तेल मीठ लावून भाकरी खायची चालली हिची. जेवायचा इतका वैताग आहे. आमच्यात काय झालंय, पोरांचा नंबर लागले तर आजारपणाचे, जुलाब उलटी सगळ्यांचं संगत चाललंय. आणि हे पोरीला इतका नाद लागलाय TV बघायचा. TV बघते ते, TVचं चाललंय तिचं. ते वाडीवरची स्टोरी बघते. खूप छान चॅनल आहे बरं का तो. खूप छानच म्हणजे त्यात त्यांनी ॲक्टिंग वगैरे केले वैभव आणि विशाल. मस्त, हिला खूप आवडतंय ते. सारखे हसते, रात्रीचं पण चावाळती वैभव आणि इशल्या अशीच करते. <laughs> आणि दिवसभर पण तेच. शाळेत पण जात नव्हती 2 दिवस, तर आज लावली, रडत रडत गेली शाळेत तशीच. तिला जाऊच वाटत नव्हतं शाळेत. ते TVचा थोडंसं आम्ही वायफाय बसवल्यामुळं काय पण लागते ना, ते पाहिजे तेच लागतंय ते TVला, त्याच्यामुळे तशी येड्यासारखे करते. आणि साहेबांना पण काम होतं, ते गेले होते. इथं गावातच होतं बरं का काम, इथं आमच्या गावाच्या वरती. तर ते गेले ते कामावरती. मग आम्ही राहिलेलं मका वगैरे आणली भरून. आणि परत गावात ब्लाऊज वगैरे शिवायला टाकायला जायचं होतं, तर त्याच्यामुळं मग व्हिडिओ पण नाही काढायला झाला. म्हणलं पटकन उरकून जावं. मग गावात गेलतो, हे केलं, मग ब्लाऊज वगैरे शिवायला टाकले गावामध्ये. पोरांना पण घेऊन गेलतो. पोरांना फिरायला म्हणल्यावर जायचं म्हणल्या पोरं राहतात वगैरे, मग त्यांना पण घेऊन गेलो होतं. आणि मग आलं ब्लाऊज शिवायला टाकून. आणि मग परत घरचंच पोरांचं जेवण खावण ते आवरायचं चाललं होतं. ह्याला पण जेवून झोपवलं, त्याच्यामुळं काय व्हिडिओच काढायला जमला नाही. सगळं आवरलं आणि मग आता गौरांनी तोपर्यंत हिला चारोस्तर, पोरांना चारून झोपवस तर तिने मग आवरलाय स्वयंपाक. आता घ्यायचं जेवायला म्हटलं, पण व्हिडिओ काढून दाखवा आमचं संध्याकाळचं वातावरण कसं आहे. इकडं बघा, TV बघायचं चाललंय कुणाचं काय कुणाचं. भाऊजी तर इकडं घरातच असते आणि मोबाईल बघत असते ना. आणि आमच्या आत्याबाई बी कटाळल्या ते आज कणसं भरून भरून येरवाळीच हातरून धरले. <laughs> आपांचं इकडं स्मरण चाललंय, गाठी चालले ते त्यांचं पण. आणि मग तोपर्यंत आवरला स्वयंपाक झाला. उद्या जायची तिकडं 54ला शेळगावला. I miss you बरं का. <laughs> चाललंय तिचा स्वयंपाक झाला तिचा. आता वाटते जेवायला, पण म्हणलं काढावं पटकन व्हिडिओ. झाला नाही मला एक काढायला आज. बाहेर पण आता अंधारच पडलाय जरा. लय भारी वातावरण झाले आज. थोडंसं आबाळ आलतं.
असे बाहेरचं बघा रात्रीचं टेम्पो येऊन लावला हे त्यांनी कामानं आले की. आणि बाहेर आबाळच आलं होतं जरा. इकडं लाईटीच्या ह्याच्यात घेतलंय तर असं दिसतंय. बाहेरचं वातावरण आहे, खूप छान वाटते, पण भीती वाटते इकडे यायची जरा. आमच्या इकडं थोडंसं मध्ये मध्ये खूप अडचण झाली ह्या अशा रानाच्या कडेने बांधाने, तर त्या मग तिथं साप फिरत होतं, तर मग भीती वाटते इकडे यायची. मग बॅटरी घेतल्याशिवाय तर काय आम्ही येतच नाही, त्याच्यामुळं मग पण म्हणलं दाखवा बाहेरचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, संध्याकाळचा व्हिडिओ माझा. चला बाय बाय.